telangana चे मुख्यमंत्री Revanthreddy त्यांच्या समर्थक आमदारांसह लवकरच भाजपमध्ये येणार अशी एक अफवा गेले 2-3 दिवस ह्या दिल्लीच्या आणि अर्थात telangana आणि आंध्रातल्या राजकारणात चर्चिली जाते आहे. ती अफवाच आहे, पण रेवंत रेड्डींना लक्ष करून भाजपवरही त्यातून नेम धरला जातोय आणि त्यातही पुन्हा TDPला ओढलं जात आहे. त्यामुळे ही अफवा फक्त Revanthreddy किंवा भाजप अशी नाही, telangana आणि आंध्रातल्या राजकारणाला त्यामुळे तडा तर जाईलच, परंतु राष्ट्रीय पातळीवरती भाजपबाबत सुद्धा पुन्हा संभ्रमाचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न या सगळ्यामध्ये दिसून येतोय. त्यामुळं एकूण ही अफवा कोणी आणि का पसरवली हे मात्र बघणं आवश्यक आहे. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. telangana चे मुख्यमंत्री Revanthreddy त्यांच्या समर्थकांसह लवकरच भाजपमध्ये येणार अशी अफवा अचानकच पसरलेली आणि त्याच्यावरती चर्चा पण सुरू झाली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की Revanthreddy हे एकेकाळचे अभाविपचे कार्यकर्ते होते आणि आता ते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष पण आहेत. म्हणजे telangana चे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि तिथले मुख्यमंत्री पण आहेत. तरुण आहेत, तडफदार आहेत, पण ते अभाविपमधून एकदम काही काँग्रेसमध्ये आलेले नाहीत. त्यापूर्वी ते तेलुगू देसम पक्षात गेलेले होते आणि तेलुगू देसमचे सर्वेसर्वा चंद्राबाबू नायडू यांचे ते अत्यंत जवळचे कार्यकर्ते, नेते असे होते. चंद्राबाबूंशी त्यांचा म्हणजे रेवंत रेड्डींचा आजही उत्तम संवाद हा असतो आहे. त्यामुळे या अफवेमध्ये चंद्राबाबूंनाही ओढलं जात आहे. telangana मध्ये म्हणजे TRS, खरं तर आता BRS म्हणायला पाहिजे, त्या पक्षाच्या 4 आमदारांनी आता नुकताच काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे.
एक आधी चर्चा अशी सुरू झाली की या आमदारांना घेण्यावरूनच Revanthreddy आणि त्यांचा गट अस्वस्थ झाला. वस्तुतः तशी काही परिस्थिती दिसत नाही. एक आमदार तर म्हणजे आत्ता Revanthreddy 2 दिवस दिल्लीच्या दौऱ्यावर गेलेले होते, तिथे ते अमित शहा आणि अन्य काही केंद्रातल्या मंत्र्यांना भेटले. अर्थात त्यांचा जो सगळा विषय आहे तो telangana ला अधिक निधी मिळावा, telangana तले काही जे प्रकल्प आहेत ते मार्गी लागावेत यासाठीच त्यांची धडपड सध्या सुरू आहे. आणि आपल्याला आठवत असेल तर मार्चमध्ये ज्यावेळेला मोदी म्हणजे आपले पंतप्रधान मोदी telangana च्या दौऱ्यावर गेलेले होते त्यावेळेला एकाच मंचावरती Revanthreddy आणि मोदी होते आणि त्यावेळेला गुजरातसारखाच आम्हाला telangana चा विकास करायचा आहे आणि मोदी आमचे मोठे भाऊ आहेत असं Revanthreddy त्यावेळेला म्हणालेले होते. काँग्रेसचे पक्षश्रेष्ठी म्हणजे राहुल गांधी असतील, प्रियांका गांधी असतील, सोनिया गांधी असतील किंवा अन्य नेते असतील वरिष्ठ, त्यांचं आणि भाजप आणि त्यांचं आणि मोदी शहा यांचं इक्वेशन लक्षात घेतलं तर रेवंत रेड्डींच्या या वक्तव्याचा परिणाम आपल्याला लक्षात येईल. अर्थात congress श्रेष्ठींना हे रुचणारं नक्कीच नाही, पण त्याच्यामुळे आता त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकाच होत्या, म्हणजे तो सगळा एपिसोड आपल्याला माहिती आहे. पण त्याही काळात रेवंत रेड्डींना काही डिस्टर्ब केलं गेलं असं नाही. आता एक पुन्हा चर्चा अशी झालेली आहे म्हणजे की रेवंत रेड्डींबाबत पक्षश्रेष्ठी नाराज आहेत. आता ते का नाराज आहेत याच्याविषयी मात्र कुणी काही सांगत नाही. हां, आत्ता तिथे फक्त एक गोष्ट अशी आहे की Revanthreddy अद्यापही काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. कदाचित त्यांच्यावरती हे पक्षाध्यक्षपद सोडण्यासाठी वरून दबाव आलेला असू शकतो, परंतु अद्याप काही बदल झालेला नाही आहे. मग याचा एक अर्थ असा आहे की Revanthreddy हे पक्षात आणि राज्यात दोन्ही पद्धतीने खूप ताकदवर नेते असतील आणि तसं असेल तर त्यांची ताकद खच्ची करण्याचा प्रयत्न काँग्रेसमध्ये नक्की केला जाणार. पण तेवढ्यामुळे ते भाजपमध्ये येतील किंवा आता हे आपल्याला नको असलेले 4 आमदार भाजपमध्ये म्हणजे ते सिटिंग MLA आहेत. आधी BRSचं तिथे फार सुपडा साफ झालंय अशी परिस्थिती आहे. त्यांच्याकडे लोक BRSकडे म्हणजे चंद्रशेखर राव यांचं नेतृत्व मानून तिथं पक्षात राहायला लोक तयार नाहीत. आणि हे 4 आमदार काँग्रेसमध्ये आले, त्यातले एक आमदार तर म्हणजे माजी मंत्री आहेत ते, Revanthreddy आल्याशिवाय मी congress प्रवेश करणार नाही. आणि मग Revanthreddy संध्याकाळी आल्यानंतर रात्री त्यांनी रेवंत रेड्डींच्या उपस्थितीत पक्षात प्रवेश केला. त्यामुळे Revanthreddy ह्या लोकांवर नाराज आहेत याचं तर काही त्यात म्हणजे बातमीत अर्थच लक्षात येत नाही, कळत नाही. पण या BRSच्या लोकांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर BRSचे जे अन्य नेते आहेत त्यांनी काँग्रेसबाबत जो शिमगा केला तो आपण बघितलेला आहे.
मग आता हे कुठल्या बेसिसवरती भाजपमध्ये येणार, तर त्याचं कसलंही उत्तर देत नाहीत. बरं, आपल्याकडे एक आता माहिती आहे, म्हणजे महाराष्ट्रात आपण एक एपिसोड बघितलेला आहे, पक्षफुटी आणि त्याच्यानंतरचे कोर्ट कचेऱ्या वगैरे, तो अजून विषय सगळा सुरू आहे, आपल्याला ते सगळं माहिती आहे, ते नव्याने सांगायची गरज नाही. पण त्यातला एक महत्त्वाचा भाग असा आहे की पक्षांतरबंदी कायदा हा या सगळ्या घटनेत लागू होतो. आता हे 4 आमदार काँग्रेसमध्ये आल्यामुळे काँग्रेसचं बळ, संख्याबळ हे 65च्या पुढे गेलेलं आहे. म्हणजे रेवंत रेड्डींना जर काँग्रेसमधले आमदार फोडून बाहेर यायचं असेल तर किमान 60 तरी आमदार त्यांना घेऊन यावे लागतील, म्हणजे तिथे पक्ष पूर्ण खलास करावा लागेल. मग एवढी रेवंत रेड्डींची आत्ता क्षमता आहे का, हा एक प्रश्न. आणि दुसरं म्हणजे की एवढे म्हणजे काँग्रेसचे श्रेष्ठी हे एवढे झोपलेत का की अशी जर तिथे जर सुंदोपसुंदी असेल आणि पक्ष एक माणूस असा घेऊन जाणार असेल, म्हणजे आंध्रात एकसंध आंध्र ज्या वेळेला होता तर त्यावेळेला जगनमोहन रेड्डींच्या वरती ज्या वेळेला गाज आली congress पक्षाचीच, तर त्यावेळेला जगनमोहन हा मोठ्या प्रमाणावरती congress पक्ष त्यांच्याबरोबर घेऊन गेले. तो उदाहरण अगदी समोर आहे. आणि असं ममता बॅनर्जींनी सुद्धा पश्चिम बंगालमध्ये congress अख्खी गिळंकृत केली. म्हणजे अशी उदाहरणं आपल्याकडे नाहीत अशातला भाग नाही, परंतु ममता बॅनर्जी असतील किंवा जगनमोहन रेड्डी असतील तर त्यांची बॅकग्राऊंड सुद्धा आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. दीर्घकाळ त्यांचा congress पक्षावरती, त्यांच्या त्यांच्या राज्यातल्या पक्षावरती त्यांचा प्रभाव राहिलेला आहे. तेवढा काळ रेवंत रेड्डींना मिळालेला आहे का? आणि त्यामुळे पूर्ण पक्ष राज्यातला ताब्यात घेऊन ते असं काही करतील ही शक्यता मला तरी आत्ता काही दिसत नाही. आणि समजा ते तसं करणार असतील तर ती त्यांची राजकीय आत्महत्या असेल एवढं मात्र नक्की आहे. आणि असं जाणून बुजून कुणी काही करतं असं होत नाही. पण आता ज्यावेळेला हे दिल्लीत गेले Revanthreddy, त्याच वेळेला ह्या अफवांचा बाजार अचानक गरम केला गेला. मग हे करणारे कोण आहेत? अशा अफवा आणि कंड्या पिकवून लोक नामानिराळे राहतात तेव्हा त्यांचे नक्की हेतू समोर येत नाहीत. परंतु मग हे होतंय कसं? म्हणजे भाजप त्यांच्याबरोबर, अमित शहा आणि भाजप त्यांच्याबरोबर, म्हणजे टायमिंग पण लक्षात घ्या की Revanthreddy अमित शहांच्या भेटीला गेले आणि त्याच वेळेला ही अफवा सुरू झाली की चंद्राबाबूंच्या मार्फत सगळी आता चर्चा पुढच्या काळात होणार आहे आणि मग त्याचा एक भाग म्हणून हे गेलेले आहेत. अशीच चर्चा अचानक सुरू करून दिली. म्हणजे एकतर congress श्रेष्ठी आणि Revanthreddy यांच्यामध्येच बेबनाव निर्माण होईल असाही यात एक प्रयत्न आहे. दुसरं म्हणजे की congress राष्ट्रीय स्तरावरती प्रयत्न त्यांनी करून बघितले, म्हणजे नितीश कुमार असतील किंवा चंद्रबाबू नायडू असतील तर त्यांना भाजपपासून वेगळं करता येईल का केंद्रात, हा प्रयत्न करून झाला आणि तसं काही घडलेलं नाही, ते आपण आत्ता पाहतोच आहे आणि तसं घडायची शक्यता सध्या तरी काही दिसत नाही. पुढे काय होईल आपल्याला माहिती नाही. पण मग यात चंद्राबाबूंना ओढायचं कारण काय, म्हणजे तो पुन्हा एक भाग की चंद्राबाबूंच्या बाबत सुद्धा पुन्हा एक संभ्रम निर्माण करून द्यायचा, तो आंध्रातल्या लोकांमध्येही करून द्यायचा, telangana तल्या लोकांमध्येही करून द्यायचा आणि राष्ट्रीय पातळीवरती एक चित्र असं निर्माण करायचं की बघा भाजप आता congress चं सरकार telangana त आहे, ते स्थिर आहे, तर तिथे खेळखंडोबा करून भाजप तिथं आपलं सरकार आणू पाहत आहे, असा एक नॅरेशन यातून देशपातळीवर निर्माण करायचा. वस्तुतः शेजारच्या कर्नाटकमध्ये सिद्धरामय्या आणि DK Shivakumar यांच्यामध्ये जी इनफायटिंग सुरू आहे ती खरं तर अत्यंत चिंताजनक बाब काँग्रेससाठी आहे. त्यात एक बी नागेंद्र नावाचे त्यांचे एक माजी मंत्री आहेत, त्यांनी जो घालून ठेवलेला घोळ आहे, मी पुढच्या एका एपिसोडमध्ये ते बोलणार आहे, पण त्यांनी जो घालून ठेवलेला घोळ आहे आणि त्याच्यामुळे सिद्धरामय्या सरकार अडचणीत येणार आहे. असं सगळं असताना मग तिथलं लक्ष वळवण्यासाठी म्हणून ही चर्चा आता इथे ही केली जाते आहे का? ही चर्चा ही साधारणपणे एरवी मग असं काही बोलणारे असतात तर ते कुठल्या ना कुठल्या रूपात ते समोरही येतं. मात्र ही चर्चा अचानक सुरू करून दिल्यामुळे म्हणजे प्रदेशाध्यक्षपद यांनी न सोडणं, त्याच वेळेला ही इथे BRSमधून काही लोक भाजप म्हणजे काही आमदार काँग्रेसमध्ये येणं आणि राज्याच्या प्रकल्पांसंदर्भामध्ये केंद्रात जाऊन असे अनेक मंत्री मुख्यमंत्री या गेल्या 75 वर्षात अनेकदा गेलेले आहेत. राज्याचे प्रकल्प मंजूर झालेले असतात, अनेक वेळेला निधी वाढीव हवा असतो किंवा काही प्रकल्प रेंगाळतात तर ते तातडीनं मार्गी लागा म्हणून स्वतः मुख्यमंत्री सुद्धा अनेकदा प्रयत्न करतात. म्हणजे काँग्रेसचं सरकार केंद्रात आणि राज्यात असताना असे घटना सुद्धा घडलेल्या आहेत. पण मग आत्ताच हे सगळं करायचं कारण एक त्यातला भाग असा दिसतो आहे की चंद्राबाबू म्हणजे रेवंत रेड्डींच्या खांद्यावर बंदूक ठेवायची आणि त्या TDPला ओढायचं आणि भाजपवर नेम धरायचा, असं काहीसं एक चित्र या सगळ्यातून साधारणपणे डोळ्यासमोर येतं आहे. म्हणजे या तीन पक्षांना घायाळ करताना सुद्धा या दोन पक्षांना आणि रेवंत रेड्डींना समजा काँग्रेसमधलेच कुणी किंवा अन्य कुणी जर हे खेळ खेळत असेल तर जे भक्कम सरकार आज telangana त रेवंत रेड्डींच्या रूपाने उभं आहे तर ते खिळखिळं होईल आणि काँग्रेसला देशपातळीवर असे भक्कम नेते खिळखिळे करणं परवडणार आहे का? तेव्हा भाजप किंवा चंद्राबाबू नव्हे तर काँग्रेसचे नेते आणि श्रेष्ठी यांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं तर काँग्रेसचंच एका अर्थाने भलं आहे. भाजपला कोंडीत पकडण्यासाठी, चंद्राबाबूंना कोंडीत पकडण्यासाठी आणखी अन्य अनेक विषय मार्ग असू शकतात, पण अशा भक्कम नेत्याला खच्ची करून काँग्रेसला काहीच साधणार नाही.
ह्यात ते दोन बोक्यांची आपण ते भांडणाचं एक गोष्ट आपण ऐकलेली आहे. कदाचित यात तिसऱ्याच पक्षाचा फायदा होऊ शकतो. पण हा अफवांचा बाजार मात्र असा का गरम होतो आहे? तर फेक नॅरेटिव्ह सध्या जी आपल्या देशात जी फॅक्टरी सध्या सुरू आहे तर त्याचे जे बळी पडतात त्याच्यातलंच एक प्रकरण म्हणूनही आपण या गोष्टीकडे बघायला हरकत नाही. तेव्हा अशा नॅरेशनपासून आपण का लांब राहावं त्याचं एक ताजं उदाहरण म्हणून मी आपल्या डोळ्यासमोर ही गोष्ट आणली. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतंय आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा GoJoScope. धन्यवाद.